बदलापूर येथील चिमुकल्यांवर अत्याचार प्रकरणाचा निषेध करण्यासाठी अमरावती शहरात महाविकास आघाडीतर्फे मूक आंदोलन करण्यात आलं. शहरातील राजकमल चौकात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र येत या घटनेबाबत रोष व्यक्त केला.
बदलापूर इथं घडलेल्या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानं हे आंदोलन थांबवण्यात आलं. तर उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून maharashtra बंद आंदोलन रद्द करण्यात आलं. मात्र त्याऐवजी अंशतः बदल करत राज्यभरात मूक आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून निषेध केला. अमरावती शहरातील राजकमल चौकात मौन पाळून धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी खासदार अनंतराव गुढे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी महापौर विलास इंगोले यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महिलांचा उपयोग करणारे आज महिलांवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यावेळेला गप्प बसतात, त्यावेळेला त्यांना जायला वेळ मिळत नाही. आणि फक्त बदलापूर नाही, मग ते akola असो, amaravati असो किंवा बदलापूर असो किंवा नाशिक असो, अजून कुठे असो, ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो, लहान मुलांवर चुकीच्या घटना घडतात, त्या सगळ्या गोष्टींचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहोत. आज महाविकास आघाडीने बंद पुकारलेला होता, पण सरकार विरोधात अजिबात बोलू देत नाही, निदर्शनं करू देत नाही आणि बंद पण पुकार पुकारू देत नाही. आम्ही कायद्याने चालणारे लोक आहोत आणि म्हणून आम्ही कोर्टाच्या निर्देशानुसार या ठिकाणी बंद मागे घेतला. महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत. जिथे जिथे महिलांवर अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, कारण महिला सुरक्षता हे अहम अहम विषय आहे. शक्ती कायदा महाविकास आघाडी होती त्यावेळेला केलेला होता. तो शक्ती कायदा maharashtraचे होम मिनिस्टर ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये राज्य आहे, त्यांनी तो शक्ती कायदा मंजूर करून घ्यावा आणि या सगळ्या गोष्टीला एकदाचा आळा आणावा अशी आमची मागणी आहे.